मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
हे विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
माझा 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, सांजवाचा.
बाबा.
कुठली दिंडी आहे?
आणून देतो.
दिंडी कुठली आहे?
नाही, आणून देतो, आणून देतो नको.
दिंडी कुठली आहे?
कडेठाण.
कडेठाण कुठं चालली आहे?
म- मांदळी.
बरे, हे दिंडी चालक कोण आहेत?
दिंडी चालक दिनेश महाराज केदारी.
अच्छा, ही माहिती हवी होती. किती पा किती दिवसात जाता आपण?
तीन दिवसात.
अच्छा, याला प्रतिसाद?
प्रतिसाद चांगला आहे, भरपूर प्रतिसाद आहे.
आज मांडवगण फराटा येथे काय नाव आहे दिंडीचं?
हा?
दिंडीचं नाव काय?
सांजोबा प्रसादी, सांजोबा प्रसाद दिंडी सोहळा.
सांजोबा प्र- पायवारी दिंडी सोहळा मांडळी येथे चाललेली आहे. तरी त्यांचं आज मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीने चहा पाण्याची सोय ही करण्यात आलेली असून या चहा पाण्याचा आस्वाद घेत असताना संबंधित सर्व या दिंडीतील वारकरी.
कशाला बातमी देणार तुम्ही?
YouTube YouTube YouTube. Mandavgan Faratha येथून काही भाविकही या दिंडीमध्ये जात असतात, जाण्यासाठी निघतात.
करता तुम्ही सगळं चांगलं आहे.
मांडवगण फराटा येथे या कडेठाण येथील दिंडीचं स्वागत स्थानिक वारकरी संप्रदायातील वारकरी यांनी व ग्रामस्थांनी केलेलं असून यासाठी यांना पुढील प्रवास यासाठी शुभेच्छा सर्व मांडवगण फराटा ग्रामस्थांच्या वतीने व आपला जन आवाज crime news, Maharashtra police crime न्यूजच्या वतीने.